कुंठितची झाली होता बरी. तुका म्हणे गेला फिटोनिया भेद, किंवा तुका म्हणे गेला फिटोनिया भेव, मग होतो देव मनाचाची. बहुरंगे माया असे विखुरली, कुंठितची झाली होता बरी. श्री विठ्ठल विठ्ठल. आपुले आपण जाणावे सोहित, जेणे राहे चित्त समाधान. बहुरंगे माया असे विखुरली, कुंठितची झाली होता बरी. सेवेकरता निवडलेला अभंग विश्ववंद्य विश्वसंत संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय महाराजांच्या अभंग गाथेतील चार चरणाचा गोड असा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय मानवी जीवनातील स्वहिताची व्याख्या प्रतिपादित करतात. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, आपण ज्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आहोत, सर्वांना जवळजवळ या ठिकाणी आलेल्या लोकांना सर्वांना माहिती आहे. या परिसरातील एक आमचं अतिशय सुज्ञ वारकरी संप्रदायातील चांगलं व्यक्तिमत्व आमचे वाल्मिक महाराज यांनी दशक्रिया विधीचा सोहळा सुद्धा इतका सुंदर केला होता आणि तेही भाग्य कीर्तनाचं माझ्या प्रारब्धाने माझ्या नशिबात माझ्या वाट्याला आलेलं होतं. आणि या श्राद्धाची सेवा पण त्यांनी खूप आग्रह केला आणि सांगितलं, महाराज काका ही सेवा सुद्धा तुम्हालाच करावी लागेल, म्हणून या ठिकाणी येण्याचा हा डबल योग आहे. म्हणून सुंदर असा त्यांचा परिवार आहे. असं म्हटलंय, अं, इतकी सुंदर सुविचार आहेत काही काही. श्राद्धाबद्दल आपण चिंतन करत असताना चार पाच प्रकारचे मुद्दे आहेत. श्राद्ध म्हणजे काय, श्राद्धाचे प्रकार किती, श्राद्ध कोणी कोणाचं करावं, श्राद्ध याला काही परंपरा आहे का, आणि श्राद्ध केलंच पाहिजे का. पहिला मुद्दा श्राद्ध म्हणजे काय, तर आपल्या पितराच्या उद्देशाने आपण जे दान देतो त्याला काय म्हणतात. पण श्रद्धायुक्त अंतःकरणाने हा असं म्हटलंय. अं, दानाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत, असू दे, दानाचे अनेक प्रकार आहेत. काही लोक गोदान करतात, काही लोक भूदान करतात, काही लोक आता इथं जे कीर्तन चालू आहे हे कोणतं दान आहे? ज्ञानदान. कीर्तन झाल्यानंतर आपल्या सर्वांना काय आहे? अन्नदान आहे. आमच्या काही ठराविक लोकांना द्रव्य द्रव्यदान आहे ना. म्हणजे हे काय आहे, दानाचे अनेक अनेक भरपूर प्रकार आहेत. परंतु हे सर्व हा जो परिवार करतोय ना, तो श्रद्धायुक्त अंतःकरणाने करतोय. याला एक गोड श्लोक आलाय, असं म्हटलंय, देशे कालेच पात्रेच. या महाराज या इकडे विठ्ठल.
देशे कालेचे पात्रेचे श्रद्धया विधिनाच यथ पितृनुद्दिश्य विप्रेभ्यो दत्ते श्राद्ध मुदाहृतम. श्राद्धाचे प्रकार अनेक आहेत, चार प्रमुख सांगितले: पार्वण श्राद्ध, नांदी श्राद्ध, एकोद्दिष्ट श्राद्ध आणि सपिंडीकरण श्राद्ध. आता श्राद्ध कुणी कुणाचं करावं? काही काही गोष्टीला एकच पर्याय असतो, परंतु श्राद्ध केलंच पाहिजे म्हणून त्याला अनेक पर्याय दिलेत. कुणी कुणाचं करावं? एक श्लोक सांगतो आणि पुढे जातो. असं म्हटलंय, पुत्रः पौत्रश्च तत्पुत्रः पुत्रिका पुत्र एवच पत्नी भ्राताच तज्जश्च पिता माता स्नुषा तथा भगिनी भगिनेशस्य सपिंडः सोदकस्तथा असन्निधाने पूर्वेषाम उत्तरे पिंडदाहा स्मृता. हा श्लोक तुम्हाला कळाला असं वेळेअभावी गृहीत धरतो. <laughs> कुणी कुणाचं करावं याच्यात सर्व माहिती आली. याला परंपरा लाखो वर्षाची आहे. रामाने सुद्धा श्राद्ध केलं, प्रभू रामचंद्राने अरण्यात केलं. कशाचं केलं? त्यांच्याकडे अन्नधान्य तर नव्हतं, मग फळाचं केलं. रामायणात गोड उल्लेख आलाय, मी नाही सेविता अन्न करीतो वनफळांचे भक्षण, त्या फळांचे पिंडदान करीना आपण पितरार्थ. रावणाचं सुद्धा केलं बिभीषणाने. रावणाचे और्ध्व देईक तुवा करावे आवश्यक, गोत्रज पुत्र निमाले देख करता कोणे असेना. बिभीषणाने केलं. त्याच्यानंतर महाभारतातही श्राद्ध उल्लेख आढळतोय. ततः कुंतीच राजाच भीष्मश्च सहबंधुभी दधु श्राद्धम ततः पांडो स्वधामृतमयम तथा. म्हणजे जवळजवळ सगळ्या प्रकारात आपला श्राद्ध केलेलं काय होतंय आढळतंय. आणि म्हणून हे श्राद्ध केलंच पाहिजे. का केलं पाहिजे? एका वाक्यात उत्तर जर द्यायचं ठरलं तर तुमचं श्राद्ध तुमच्या मुलांनी करावं असं जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या वाडवडिलांचे श्राद्ध केलं पाहिजे. आमचे एक महाराज विनोदाने वाक्य सांगतात, पण ते खरं आहे. त्यांचं प्रत्येक कीर्तनात ते वाक्य तेवढं ठरलेलं असतं. ते असं म्हणतात, माऊलींनी आपल्याला सांगितलं येथ वडील जे जे करती तया. मग त्याला ते विनोदाने एक वाक्य म्हणतात, इंजिनियरचं ऐकायचं घर बांधेपर्यंत, डॉक्टरांचं ऐकायचं रोग जाईपर्यंत, वकिलांचं ऐकायचं केस मिटेपर्यंत, आणि कीर्तनकाराचं ऐकायचं कीर्तन <laughs> तसं नाही. इंजिनियरचं ऐकायचं घर बांधेपर्यंत, डॉक्टरांचं ऐकायचं रोग जाईपर्यंत, वकिलांचं ऐकायचं केस मिटेपर्यंत, परंतु आमच्या माऊलींचं ऐकायचं मरेपर्यंत. माऊलींनी आपल्याला सांगितलं सकळ तीर्थांचे धुरे जे एका माता पितरे तया सेवेसे कीर शरीरे. आणि ह्या सगळ्या विधी आहेत. म्हणून आज श्राद्धाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आहोत. आणि आमच्या वाल्मिक महाराजांचं एक विशेषत्व आहे. यांचा परिवार तर आहेच, त्यांच्या पाठीमागे परिवार ज्यांच्या श्राद्धाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आहोत त्या दिमखाबाई गोलाबरा पाटील साळुंके उर्फ सोन्याबाई, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव निवृत्ती गुलाबराव पाटील साळुंके, बाबासाहेब गुलाबराव पाटील साळुंके चिरंजीव आहेत. रंजनाबाई पंढरनाथ पाटील पवार पुतणी, श्री हरिभक्त परायण वाल्मिक महाराज निवृत्ती पाटील साळुंके, त्याचबरोबर नीरज बाबासाहेब पाटील साळुंके, तृप्ती बाबासाहेब पाटील साळुंके, वेदांत वाल्मिक पाटील साळुंके आणि ओवी वाल्मिक पाटील साळुंके. बसल्या बसल्या मग असे नाव पाठ केली, कारण आपले प्रयत्न करत राहायचे. आता एका गावी मी चोवीस नावं पाठ केली होती एक पंधरा वीस मिनिटात. चोवीस हे तर पाच सातच आहेत, त्याच्यामुळे एवढं काही अवघड नाही. चला आपलं चालता चालता आपलं बुद्धीला कायम देत राहायचं. आणि मला असं वाटतं हे पाठ केले मी याचा अर्थ असा आहे, हे कुटुंब नाव पाठ करण्यासारखंच आहे. आता या ठिकाणी हे जे गुणवान मंडळी आलीत ना, मला या गुणवानांबद्दल अंतःकरणापासून प्रेम आहे, या स्टेजवरून कबूल करतो. कारण एका महात्म्याचं वाक्य आहे, यांच्याकडे पाहून असं वाटतंय मला, त्या महात्म्याचं वाक्य सांगतो. त्यांनी असं म्हटलंय, ज्या कलेत सात्विकता असते आणि ज्या कलाकारामध्ये सात्विकता असते ना, तिथंच देवाचं वास्तव्य असतं. म्हणून इतकी सुंदर ही गुणवान, खरं तर मला वेळ झाला होता पण तरी मी रूपाची चालू म्हणून म्हणलो, कारण आमच्या मते महाराज यायचे राहिले होते. बाकीच्यांना वाटलं असं यांना समय सुचकता आहे की नाही, परंतु आहे, लक्षात घ्या. हो, म्हणून ज्यांनी गोड अशी चाल गायली ते आमचे मते महाराज आहेत. ज्यांनी पाठीमागे सुंदर अशी चाल गायली, आमच्या कुंदन महाराजांचा स्वभाव म्हणजे प्रत्येकाला एक आदरयुक्त स्वभाव आहे. हो, गोड अशी महाराजांनी चाल गायली, ज्यांनी गोड मृदंग वाजवला, कीर्तनाला पोषक जोरात टाळी वाजवा. हो, आमचे संकेत महाराज आहेत, आ, या ठिकाणी आमचे चन्ने बाबा आहेत, त्याचबरोबर आमचे अर्जुन महाराज आहेत, गणेश महाराज आहेत,
वैभव महाराज.
हा सर्वच. आता जवळजवळ वेळ अभावी माफ करा, तुमचे नाव सांगाडे एकदा पाठ करून ठेवतो, जास्त वेळा भेटे नाही झाले ना. या साईडने आमचे जिरीकर महाराज आहेत, आमचे जवळजवळ आता सर्वच महाराज मंडळी आहे, सर्वच पुरुष वर्ग आहेत, सर्वच माता भगिनी आहेत. मला असं वाटत होतं कूलर लावावं लागतं की काय, परंतु काही गरज नाही, कारण आमच्या वाल्मिक महाराजाचं नियोजनच असं आहे, मंडप दिलायच असा, कारण मोकळे हवा आपल्याला येते. उलट आता काय काय लोकांना नंतर नंतर असं करावं लागणार हवेला. असू द्या, अभंग गोड आहे, श्राद्धाच्या निमित्ताने आपण चिंतन करतोय आणि मानवी जीवनातील खरं खरं सोयीत काय आहे याचा सुंदर विचार महाराजा अभंगाच्या द्वारा प्रकट करतात. ऐका, प्रस्तावना अशी करतोय. मानवी जन्माला आल्यानंतर काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाच्या आहेत.
या ठिकाणी आमचे दोन महात्मे सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. यांना अनुसरून एक वाक्य सांगतोय. आपण सध्याच्या काळात तरी प्रत्येकाने मानवी जन्माला आल्यानंतर प्रत्येकाने कायम राष्ट्रहिताचा विचार करून जीवन जगलं पाहिजे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, सामाजिक हिताचा विचार करून जीवन जगलं पाहिजे. तिसरा मुद्दा, पर्यावरण हिताचा विचार करून जीवन जगलं पाहिजे. चौथा मुद्दा, कौटुंबिक हिताचा विचार करून जीवन जगलं पाहिजे. आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा, आपण आपल्या स्वहिताचा विचार करून जीवन जगलं पाहिजे. विठ्ठल. पहिला मुद्दा सगळ्याला प्रमाणात येतो. पहिला मुद्दा राष्ट्रहिताचा आहे. असं म्हटलंय, एक गोड सुविचार मी वाचला होता, पाणी ना हो तो नदिया किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो जिंदगी किस काम की. म्हणून आप-, पहिला विचार काय आहे? राष्ट्रहिताचा. कारण असं आहे बुवा, आपण जर राष्ट्रहिताचा विचार केला नाही तर परिणाम तो राजावरती होतो. आपण चुकीचे वागलो की परिणाम कोणावरती?
राजा.
राजा म्हणजे आज कोण? पंतप्रधान. नाव ना घेऊ डायरेक्ट, काय अडचण नाही. <laughs> पंतप्रधान हे सर्वश्रेष्ठ या जगातलं काय आहे? पद आहे. आणखीन एक नामदेव महाराजांचा अभंग आहे, जर बायको चुकीचं वागली तर परिणाम पतीला भोगावा लागतो, ज्यांची झाली त्यांना.
<laughs> त्यांचं व्हायचं गुरुजी.
<laughs> व्हायचं ना, मग परिणाम नंतर होईल ना. <laughs> नंतर होईल. कारण मंडळी चुकीचं वागली की शंभर टक्के परिणाम नवऱ्याला भोगावा लागतो. शिष्य जर चुकीचा वागला तर परिणाम गुरुला भोगावा लागतो. त्याच्यामुळे जुनी लोक जास्त माळा घालत नव्हती कोणालाही. आता आमच्याकडे काही लोक एखादा माणूस घेऊन येतात, कीर्तन संपलं, बाबा घालायला माळ, नाही नाही घाला घाला, म्हणलं पण कारण काय? लय पेत म्हणले ते. <laughs> म्हणजे असे उद्देशाने येतात. परंतु जुनी लोक माळा घालत नव्हती. का घालत नव्हती? कारण शिष्य जर चुकीचा वागला तर परिणाम गुरुला भोग, जास्त शिष्य करत नव्हती. आम्ही बरेच केले गडे, आता काय व्हायचं होईल. <laughs> परंतु शिष्य जर चांगला वागला तर गुरुला आयता मोक्ष आहे. आणि मुद्दा माझा पुढे आहे, प्रजा जर चुकीचं वागली तर परिणाम राजाला भोगावा लागतो. आता प्रमाण आहे का, राष्ट्रकरी पाप राजाने भोगावे, राज्याचे सर्व पुरोहिता, शिष्य केले पाप भोगावे गुरुने, आणि स्त्रीने केले घेणे पुरुषांशी. विठ्ठल.
पहिला आपल्या अंतःकरणामध्ये राष्ट्रहिताचा विचार असला पाहिजे. ते अटल बिहारींचे वाक्य ते खूप गोड वाक्य आहेत सदनातले. काय की भारत माता किती श्रेष्ठ आहे असं ते म्हणायचे, नेहमी म्हणायचे. यह वंदन की भूमि है, अभिनंदन की भूमि है, यह तर्पण की भूमि है, यह अर्पण की भूमि है, इसका बिंदु बिंदु हमारे लिए गंगा जल है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो भारत के लिए और मरेंगे तो भी भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को यदि कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगा, भारत माता की कुणाचे वाक्य?
जय.
अटल बिहारी वाजपेयी यांचे. म्हणून अत्यंत आज महाराष्ट्र दिन आहे. आज काय आहे? महाराष्ट्र दिन. याला महाराष्ट्र का म्हणतात? त्याचं कारण असं आहे, देशात राज्य अनेक आहेत, मग आपल्याला राज्याला महाराष्ट्र का म्हणतात? त्याचं कारण आहे, देशात अनेक जरी राज्य असले तरी देश बाहेरून सुरक्षित आहे सीमेवरच्या जवानामुळे, आणि देश आतून सुरक्षित आहे या देशातील विचारवंतांमुळे. म्हणून या महाराष्ट्रात जेवढे विचारवंत झाले तेवढे इतर राज्यात झाले नाही. म्हणून याला काय म्हणतात? महाराष्ट्र म्हणतात. विठ्ठल. कायम आपण राष्ट्रहिताचा विचार करून जीवन जगावं, पहिला मुद्दा. मी एक ती गोष्ट ऐकली होती आमच्या गाडीमध्ये चालता चालता संग्राम बापूच्या मुखातून, म्हणे आपल्याला धोका आहे ना तो इतरांपासून नाही जास्त. त्यांनी सांगितलं म्हणे एक गाढव आणि एका कुत्र्याची शर्यत लागली होती. कशाची?
गाढव.
पळण्याची. गाढव म्हणला कुत्र्याला, मला तुझ्यासोबत शर्यत लावायची. कुत्रा म्हणला, अरे मी तुला नाही रेटणार. गाढव म्हणला, जरी नाही रेटला तरी मला तुला तुझ्यासोबत शर्यत लावायची. आणि शर्यत लागली. काय त्यात त्यांचा पण होता, सात डोंगर होते, आठव्या डोंगरावरती राजसिंहासन होतं. जो पळत जाऊन त्या सिंहासनावरती अगोदर जाऊन बसल तो या सात नगरीचं काय होईल? पळायला सुरुवात झाली म्हणे. पण कुत्र्याला आत्मविश्वास होता, तो म्हणाला गाढवाला चार दोन गावं पुढे जाऊ दे, मग आपण पळायला सुरुवात करू. गाढव चार दोन गावे पुढे गेलं आणि कुत्र्याने पळायला सुरुवात केली आणि प्रॉब्लेम झाला. काय? भावकी आडवी आली. भावकी कशाला म्हणतात माहितीये? गोड व्याख्या सांगतो भावकीची, ऐका, सर्वांना आयुष्यभर कामी येईल. जिच्याशिवाय जगता येत नाही आणि जी नीट जगू देत नाही तिला भावकी म्हणायचं. कुत्र्याने पळायला सुरुवात केली. दहा पाच कुत्रे आली, कुणी कान धरला, कुणी पोट धरलं, कुणी पाय धरला. कुत्रं बलवान होते, त्यांनी त्यांचा प्रतिकार केला, पुढच्या गावात निघालं. दुसऱ्या गावात तोच प्रॉब्लेम, तिसऱ्या गावात, चौथ्या गावात, पण कुत्रं ताकदवान होतो. साती गावं कुत्र्याने त्याच्या शक्तीवर पार केले आणि निघालं. आणि त्याच्या शरीराकडे पाहून त्याच्या मनात विचार आला, काय संघर्ष करत करत मी या ठिकाणी आलो. आणि ज्यावेळेस त्या सिंहासनाकडे त्याने पाहिलं ना, तर मग त्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्याने विचार केला, खूप कष्ट केले, खूप प्रतिकार केला, तरी सुद्धा माझ्या अगोदर इथं कोण येऊन बसलंय? त्या राजसिंहासनावरती गाढव जाऊन काय होतं,
बस
बसलं नाही, झोपलं होतं चांगलं. आणि मग कुत्र्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि जास्त कुत्रं रडायला लागलं. आणि त्याने विचार केला, म्हणले मला इथं जर मी गादीवर बसलो असतो तर इथं राज्य कुणाचं असतं? कुत्र्यांचं राज्य असतं. परंतु इथं आता इतकी जरी मोठी संख्या कुत्र्याची असली तरी मला आता गाढवाच्या हाताखाली नांदावं लागणार. कोणामुळे?
बघ
भावकी. बरं, तुम्हाला असं वाटतं का मी कुत्र्याचं आणि गाढवाचं सांगतोय? आ बाबा हो, आपल्याला दुसऱ्यापासून जास्त धोका नाही, आपलाच आपला जास्त धोका आहे. म्हणून कायम जाऊ द्या मतभेद आपल्यातले विसरून जा आणि कायम राष्ट्रहिताचा विचार करून जीवन जगा. पहिला मुद्दा. दुसरा, कायम सामाजिक हित. असं म्हटलंय माऊलींनी, विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी सामाजिक हित पाहिलं आणि तुम्हाला आम्हाला एकत्मेची काय दिली?
जयाने घातली मुक्तीची गवांदी, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवांची, मिळविली मांदी वैष्णव. जयाने घातली मुक्तीची गवांदी, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळवली मांदी
माऊलींनी आपणा सर्वांना एक आर्त हाक दिली, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती आणि भूता परस्परे, सामाजिक संदेश दिला. तिसरा संदेश आहे पर्यावरण. आता हे झाडं आहेत ना, याच्यामुळे आपल्याला थोडं बरं वाटतंय. नाहीतर इथं जर एकही झाड नसतं ना तर बाप रे बाप. म्हणून आमचं शास्त्र तर असं सांगतंय, ही झाडं झाडं नाहीतच. आहा आहा रे भाई समुद्र नव्हे जळ, आहा आहा रे भाई वृक्ष नव्हे वडपिंपळ, आहा आहा रे भाई तुळशी रुद्राक्ष नव्हे माळ, श्रेष्ठ तनु देवाची या. ही झाडं झाडं नाहीत. तुकोबाराय म्हणतात ना, वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. माता मावल्यांनो, वर्षातून तुम्ही एका वेळेस एका दिवशी एका झाडाची पूजा करता. काय त्याचं नाव? काय कोणी दुसरं सांगितलं का?
वडा होय. असू द्या.
नाही नाही, ते वडाची म्हणत होते.
हा, वडाच्या झाडाची आपण काय करताय? का बरं पूजा करता? आ त्याचं कारण असं आहे, हे गिराईक आपल्याला प्रत्येक जन्मात भेटावं, असंच आहे का अर्थ? माफ करा गिराईक म्हणून. असंच आहे का अर्थ? तसा नाही अर्थ. एका बाईचा आणि एका वडाचा संवाद एका वैज्ञानिकाने मांडला. किती गोड संवाद आहे पहा, फक्त लक्षपूर्वक ऐका, कळून जाईल. त्याचं शीर्षक असं आहे, वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडले. शीर्षक आहे त्याचा, गोड आहे. एक बाई विठ्ठल विठ्ठल, शीर्षक काय त्याचं? वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडले. किती गोड कविता आहे पहा. एक बाई लगबगीने पूजेसाठी आली, भक्तिभावाने वडाला चक्रा मारू लागली. वडदादा वडदादा पूजा पदरात घे आणि जन्म जन्मी पुन्हा मला हाच पती दे. त्यावेळेस आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे. बाई म्हणाली, काय करणार वडदादा, खूप विचार केला पण हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. वड म्हणाला, एवढे दुर्गुण असून सुद्धा तू याचीच निवड केली, म्हणून माय मला तुझी फारच दया आली. बाई म्हणाली, वडदादा वडदादा तसं काहीच नाही, असं नाही की आमचं बिलकुल पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला, कारण जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं. आता ह्या वाक्याला जर शाने शाने माणसं असतात, एवढे प्रामाणिक श्रोते कुठं भेटायचे? जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं, म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. पुढं किती गोड आहे पहा. तुम्हाला तर माहिती आहे वडदेवा मी काय कमी नाही, तुम्हाला तर माहिती आहे वडदेवा मी काय कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. ज्यांचे गेले त्यांनी घ्या फिरून. <laughs> बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. अधून मधून गुरगुर करतं, मी थोडस ऐकते, एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून देते. आता पुढं किती गोड आहे पहा. वडदेवा वडदेवा माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही. पहा आतून आलेला आवाज कुठून आला होता. माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही, कारण एवढा बावळट माणूस तुला कुठंच मिळायचा नाही. तुम्हीच सांगा वडदेवा, आईचं मन मोडू का आणि नशिबाने मिळालेला एवढा चांगला माणूस सोडू का? त्यावेळेस वयोवृद्ध झाडाने गडगडाटे हास्य केले आणि वड म्हणाला, बाई तुला दोन्ही हात जोडले. तात्पर्य किती गोड आहे ऐका शेवट. शेवटी वडाने सांगितलं, बाई हा विनोद जाऊ दे, हा संवाद जाऊ दे, एक काम कर. काय? न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा आणि झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा.
याला म्हणायचं पर्यावरण रक्षण. आता चौथा मुद्दा आहे भौतिक दृष्टीने कौटुंबिक हित. आपण आपल्या कुटुंबाचं हित पाहिलं पाहिजे. आता ज्यांचे ज्यांचे लग्न झाले त्यांनी खरं सांगा मला, एका क्षणात या माता माऊलीने लग्न झाल्याबरोबर त्यांचं घरदार सोडलं आणि तुमच्या सोबत आले, आले की नाही? मग त्यांची जबाबदारी घ्यायचं काम कुणाचं? आपलं आहे की नाही? मान हलवतं पण जबाबदारी तर काय घेत नाहीत. आ काय काय माता माऊलींना फार त्रास देतात ती लोक. म्हणून तुकोबारायांनी अशा लोकांना शिव्या दिल्यात, गाथ्यात दिल्यात शिव्या. काय म्हणतात महाराज? काय काय लोकांना शायनिंग मारायचा नाद आहे, कपडे वगैरे टकटक घालायचे, घरी लेकर बाळ उपाशी. काय काही लोक स्पेशल लग्नाचे आहेत बुवा. हा
सोबत घेऊन आलो.
काय काय असू द्या, काय अडचण नाही. काय काय काही लोक हे स्पेशल लग्नाचे आहेत, मग त्यांना दुसरे कामच नाही. महाराज म्हणतात, अरे घरी रांडा पोरे मरती उपवासी, सांगे लोकांपासी थोरपणा. लोकांनी जर ठरवलं तुझ्या घरी येऊन पाहायचं तर काय दाखवशील रे काळ तोंडे? नेऊन या घरात दाखवीसी काय आणि काळ तोंडा जाय चुकवून. महाराजांनी शिव्या दिल्यात. मी एक ऐकलंय, मी पूर्ण त्याचा अभ्यास नाही केला, पण कोणत्या तरी देशात असा कायदा आहे म्हणे, काय तिकडे बाया नाहीत नांदायला जात,
पुरुष.
बाया नाहीत, गडी तिकडे पाठवतात. आपण आपल्या पंतप्रधानाला इथून विनंती करू, आतापर्यंत अनेक चांगले निर्णय घेतले, एवढा एक निर्णय घेऊन टाका भाऊ. <laughs> एव गडी आहे ना, हा गडी तिकडे नांदायला पाठव, म्हणजे याला कौटुंबिक हित काय असतं नेमकं कळून जाईल. चला अभंगात प्रवेश करतोय. चार जबाबदाऱ्या सांगितल्या मी तुम्हाला, या भौतिक दृष्टीने आहेत: राष्ट्रहित, सामाजिक हित, पर्यावरण हित आणि कौटुंबिक हित. ह्या जबाबदाऱ्या भौतिक आहेत, परंतु आध्यात्मिक जबाबदारी आपल्यावरती सर्वात श्रेष्ठ मोठी जबाबदारी आहे मानवी जन्माला आल्यानंतर, ती म्हणजे कायम आपण समाधानी कसं राहू, अत्यंत आनंदी कसं राहू, याची व्याख्या किंवा आपण आपल्या जीवनात आपलं स्वहित कसं साधून घेऊ याची व्याख्या आणि याचा विचार मांडतात महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
आपुले आपण जाणावे स्वहित, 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 आपुले आपण चित्त समा जेणे राहे चित्त समाधान समाधान बहुरंगी माया असे विखुरली, बहुरंगी माया असे विखुरली. जेणे राहे जेणे राहे चित्त समाधान.
पहिल्या चरणात महाराजांनी स्वहिताची व्याख्या सांगितली. मानवी जन्माला आल्यानंतर एक काम करा, आपुले आपण जाणावे सोहित. आता सोहित कशाला म्हणतात? पहिली व्याख्या आपण अशी करूया. ऐके रे जना तुझ्या सोहिताच्या खुना, पंढरीचा राणा राणा मना माझी स्मरावा, तेने तुटे रे बंधन, तेने तुटे रे बंधन. हे सोहित. किंवा बहुता जन्मांती जन्मला सिनरा देव तो सोयरा करी आता करी आता बापा सोहिताचा, याला सोहित म्हणायचं. किंवा सोहित तेनेची केले रे भूती देखिला देव, अनहित तयाचे झाले रे आणि अहंभाव, याला सोहित म्हणायचं. किंवा दुसरी व्याख्या अशी करू, आपण आपल्या चित्ताला जिथं खरं समाधान लाभल त्याला म्हणायचं सोहित. आता मला एक उत्तर द्या, तुम्ही संसारात सुखी आहात का समाधानी आहात? तुम्ही तर गपच झाले हो, लय वैतागलेले दिसताय तुम्ही.
समाधानी.
<laughs> सुखी आहात का समाधानी?
दोन्ही.
दोन्ही नाही. हा, दोन्ही नाही, मग तर जास्तच वैतागलेले दिसतंय का? असू द्या, वा खरं उत्तर दिलं पण बरोबर आहे. सुखी नाही आणि समाधानी नाही. पण ऐका, आता समाधान कशाने लाभतं याचं काही तुम्हाला मी प्रमाण देतो, चालीनं म्हणता वेळ अभावी. ऐका फक्त कशा कशाने समाधान लाभते. पहिलं समाधान परमात्म्याचं असं रूप पहा. देखून या तुझ्या रूपाचा आकार उभा कटीकर ठेवून या तेने माझ्या चित्ता झाले. पहिलं. दुसरं चरण झाले समाधान तुमचे.
तुमचे देखील चरण
तिसरं नामाने सदानाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता.
घोष करू हरे कथा ते सदा चित्त समाधान.
चौथं भावाने भावाचे बळे आम्ही निर्भर दुबळे नाही अनेकांची सत्ता सदा समाधान चित्ता.
चित्ता
पाचवं एका चरणात दोन आलेत, चंद्रभागे स्नान विदितो हरिकथा आणि समाधान.
विदितो हरी कथा.